हवा पण सुटल्या, पाऊस पण आहे आणि त्यात गरमागरम भजी, ते पण बटाट्याचं.
खाई
वा वा बघी.
ते त्याला टाकू नका भजी बिजी.
एक टाकाय बटाटा
नको नको.
नको नको नको,
खाणारच नाही ते, काही खाऊ शकत नाही
असू द्या, तुम्ही आहे म्हटल्यावर टेन्शन नाही.
मोकळं. आता रात्रीच कोण खाणार नाही.
हां हां.
मी सकाळी
अरे देवा, ये गडबड है बाबा.
Hello guys, good morning, welcome to my new blog. तर साडेसात वाजलेले आहेत, सोंडे झोपलेले आहेत आणि आतनं काहीतरी आवाज येतोय बडबडल्याला.
आओ आओ आओ, ब्लॉग वाले आओ, ब्लॉग वाले आओ.
आव आव हा, असं आतनं काहीतरी आवाज येतोय बडबडलेला, जी बायकांची सवय कधी मोडणार नाही.
आओ आवाज येत. काय म्हणतोयस काय? बायका आज उशीर झाला.
आज पप्पा फराळाचं करतात, खूप दिवसांनी लोकांना दिसणार
काय करायचं काय नाही,
डबा घेऊन जायचं.
आज पप्पा फराळाचं बनवताना.
फराळीचं केलं, चपात्याला बाजूला गेल्या सगळं.
बर,
काय म्हणताय काय? म्हणजे मी काय झोपली होती का काय?
काय आता माहीत,
भाजू लागितले म्हणले. हे बघा, ह्यांचे असं खाण्यासाठी बसतात, आता तेच खाली टाका.
मीठ बघावं लागते.
बर, एखाद्या कळत नाही का मीठ? <laughs>
एका शिफ्टात कळतं. भात भात कळलं तसं एका कानात हे देखील कळलं पाहिजे.
बघा असं असते सीन.
मग
चला चहा पिऊ, फ्रेश हो, फ्रेश अँड फ्रेश.
वा वा वा, लवकर फ्रेश व्हा आणि दूध आणायचं जावा पटकन.
अरे बापरा, चला. दंगा चालू, दंगा.
दादा एवढं नाही नाही दादा एवढं नव्हतं.
तुम्ही त्याच्यापेक्षा तुम्हाला जास्त जमते.
हे
काय
मला वाटलं शांत बसून खातात चला, पण तरी बाहेर आवाज येतो तुमचा.
काय म्हणतो का?
शांत बसून खाणार आहे ते आणि खाऊन देणार आहेत का आपणाला?
चोराच्या उलट्या बॉम्ब, उलटा उलटा चोर चोर कोतवाल के डाटे असं आहे.
नाश्ता केला नाही खात म्हणले मी. मी खा ही खाल्ले डिकोडा, एवढं सगळं खाय खटले का म्हणलं.
बर,
भांडी कुंडी घासून खायची जेवायच्या अगोदर.
नाही,
हां, आता थोडा नाश्ता करा,
खायची होती मग नाश्ता म्हणलेला मग.
नंतर खायचं. काम हे झालं ना, एक प्लेट घ्यायची, खायचं नाही, दहाच्या नंतर जेवतोय.
आणि जेवायचं कधी का बारा एक. ए गे ने जा
चला डबा भरलेला आहे, जाऊ पटकन, आल्यावर भेटतो तुम्हाला. उद्या सुट्टी आपली.
तिथलं बारसाना घे आणि हे उठा बा ते.
Thank you. हे बघा चौदा काय फालतू त्यांची,
हां, माझं मी काम चालू माझं आहे तिकडे बाहेर.
काय वाघ मारल्यासारखं पाणी मोठं चालू करून आणलं पाणी,
ते पण पावसात.
ते हो, तेच महत्वाचं असते.
आणि तरी पण या टाकीला पाणी नाही.
वर त्याला लावायचं होतं,
आता तू बघ की साधा मटेरियल आणून तू एवढं चार चपात्या केल्यास तरी तुझा किती हे आहे, वाघ मारल्यासारखा लागले का ना बोलायला?
चार चार चपातीच्या मागे किती आहे माहिती आहे का?
काय सुद्धा नसते काम आहे.
त्या टाकेला लावला ना, ती भरले
हां, झालं की ते एक हजार लिटर जवळजवळ इकडलं शे पाचशे झालं झाले की हजार दीड हजार पाणी वाया गेले वरच. असं काय हॉलमध्ये काय विहीर आहे ते?
झालं का?
ये की खा.
हाय, तुझं नशीब आहे.
का तुला तुला त्रास होते आमच्यापेक्षा?
काय काय बोलला? डबल बोल.
नशीब हाय म्हणलं खा.
काय तुमच्या हातचं खायला मला नशीब माझं भाग्यवान लागतं.
काय सांगतात गाईज, जोरात पाऊस सुरू झालेला आहे आणि मी पुढं शटर एक बंद केलेला आहे, तिकडनं पाऊस आत येतोय म्हणून. आणि जोराचा पाऊस सुरू झालेला आहे अशा तऱ्हेने. तर एक नंबर काम झालेलं आहे, एक नंबर जोरदार पाऊस सुरू झालेला आहे. आता वाजलेला आहे जवळजवळ तीन वाजतच आलेले आहेत. मटेरियल सगळा भरलेला आहे गच्च भरून, एकदम टक्का टक केलेला आहे. आणि फ्रीज बघू शकता कशी झाल्या. ह्याच्यावर माझी साईन मारतो प्रवीणची, ही माझी शाईन मारलेली आहे.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
चला, जोरदार पाणी सुटलेलं आहे. आता घरी आलेलो आहे आणि आता जरा फ्रेश होऊ. पाऊस खतरनाक पडला, त्यामुळे जरा आज लवकर आलोय. सात वाजलेले आहेत, वाजून गेले. काळा लगेच पाठ सोडा ना. मम्मी तिथं पाणी कमी करायला चालू आहे. जरा गरजते पाणी बघू शकता तुम्ही.
हम्म कशा ना मग मोबाईल लावला वे लो लो.
पाऊस जोरदार यायला आलाय.
हा,
पप्पा इकडे येत आहेत आगमन. आणि पाणी एवढं आलंय तुम्हाला,
पाणी मागं तुंबलंय ना,
पाणी खतरनाक आलंय, काय सांगा तुम्हाला. पण बघ तुम्हाला दिसतच नाही पाणी, काय उपयोग नाही.
पाणी तुंबलेलं आहे सगळं. कशाला भिजायला लागला आता? हा, कशाला?
चला, पाणी दिसणार नाही ना, तर खतरनाक पाणी आहे. चला थोडं फ्रेश होऊ आणि मग भेटू तुम्हाला. नका चहा पिऊया फ्रेश, जबरदस्त गरमागरम चहा पिऊया.
चहा घ्या.
केलं नाही वाटतं.
पिलं की आज पिलं,
कुठं बघ
आज पिलो म्हणजे कसं पिलोच. गरमागरम पावसाळ्यात चहा पिऊ, फ्रेश झालेलंच आहे असं त्याचं. कोण पिणार आहे?
माझा स्वयंपाक त्यात काय टाकलं नाही का?
टाकलाय बाबा, टाकला मसाला टाकला जे.
काय तर खाताय,
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई.
काय खाताय मला कळू द्या.
तिखट नाही.
तिखट नाही? अरे बाप रे बाप, एक नंबर चालू आहे आज. असल्या पावसाळ्यात बाहेर
त्याला टाका, त्याला टाकूया का?
टाका टाका त्याला.
थंडगार हवा पण सुटल्या, पाऊस पण आहे आणि त्यात गरमागरम भजी, ते पण बटाट्याचं.
खाई
वा वा बघी.
ते त्याला टाकू नका भजी बिजी.
एक टाकाय बटाटा,
नको नको.
नको नको नको,
खाणारच नाही ते, काही खाऊ शकत नाही
असू द्या, तुम्ही आहे म्हटल्यावर टेन्शन नाही.
मोकळं. आता रात्रीच पण खाणार नाही मी.
हा हा
ही लवचिकता पाहिजे.
सकाळी जाणलं की
हे असं असते पप्पांचं काम. मस्तपैकी बटाट्याची भजी. आज बटाट्याची भजी कसं काय?
पावसात ना पोरगं भिजत आलं म्हणून म्हणलं तो तो तिथं बघ
Thank you.
आता.
ते.
बाबा रे बाबा रे बाबा, अरे देवा देवा देवा, मैं तो तेरे को हरामी समझता था, तू तो राम निकला रे, देव माणूस निकला रे.
सकाळी वडे आहे उद्या म्हणलं तर मग करायचं तर बटाटा करणं साहेब.
बर, असं आहे वे. पप्पा म्हणले म्हणून वे.
सकाळी वडी आहे, सकाळी वडी आहे, वडी आहे सकाळी आळूच पानं.
कशाला तूच फोनवर म्हणला चार वाजता आज गरम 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 आहे का नाही काय?
हा काहीतरी आहे.
अरे बागा
समोर येत नाही ग पडत ये म्हणा पुढं करते ते.
मीठ नाही.
हा नाही
काय का चांगलं
तरी जाड झाले.
जसं बटाटा भजी झालं तसं मम्मीने स्पेशल पप्पांसाठी मिरची भजी करायला आलेली आहे.
पाणी घ्या, पाणी घ्या, चला.
नो रिॲक्शन पप्पांच्या.
मी बटाटा हे टाकते कारला, आपलं हे कारलं कढई
काय टाक हा कारलं भजीमध्ये कारलं हे कुठनं नियम काढला अजून?
कारले पाहिजे असते मग.
कारलं भजी पण असतात.
तुझं डोकं नाही लढलं म्हणजे ही मिरची भजी झालं का तेल काढलं का मग गरम व्हायला कारलं टाक असं म्हणते आता. हो त्यांचं मध्येच कसं चोळबोळ चालू लय तसं चालू आहे पप्पा.
हा काय
काय पाहिजे बघ की तर गरम खात्यात गरम
थंडी आहे
थंडी आहे म्हणा बघा.
थंडी अजून कशात काय पाव फटक्यात पाय. आजही नुसता पाऊस पडला तर थंडी अजून उष्णता तसंच
मग
आज जो पाऊस पडला ना, खतरनाक पाऊस पडला.
असा पाऊस झालाच नाही दोन हजार एकोणीस नंतर.
असा पाऊसच झाला नाही दोन हजार
दोन हजार एकोणीस
डबल डबल फिरून आला.
एकोणीस.
दोन हजार एकोणीसला झाला पाऊस. आपण बांधकाम केलं ते पार पाणी सगळं दिवसा आणि चोवीस तास पाऊस कंटिन्यू चालू होता. त्या पावसात गेलो मी हा वादळ, हा वादळ सगळं सतरा ठिकाणी फिरत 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 मी गेलो विट्याला, बारा वाजता पोचलो.
हे चार तासात हे चार तासातच झालं बघा.
हा इकडनं तिकडं जायला तिकडं रोड पॅकच पण सगळं पाणीच.
मजा आली असेल ना.
गरमागरम एक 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 प्लेट यायला लागलेले. बटाट्याची भजीची प्लेट आली आहे, मिरची भजीची प्लेट आली आहे, चवळीचं कालवण आहे, चपाती आहे, भाकरी आहे, भात आहे, वरती काय वरती झालेलं आहे. चला जेवूया
इकडे खाली घे, तेल ओतून काढून खाली घे कडेन बस या.
मस्त आज ताव मारू
ते पीठ आहे की बेसन
हा
भज्यावर.
थोडं बेसन
चला
तसं राहू दे आता.
हा.
मॅडम इथं भांडे धुत्यात. असल्या पावसात मी छत्री घेऊन उभारलो आणि बारीक पाऊस पडतोय. आता काळू पण आवाजानं आलेला आहे टकण्या. त्याला पण सुसू करायची आहे. इकडे तिकडे बघतोय वाट, पण टिपक्यामुळं, पावसाच्या टिपक्यामुळं क करत नाही. ते काय करायला तिथं, चल तिकडं. मग मी भांडे घासत्या. तर मस्तपैकी पावसात जे भिजण्याची मजा आहे छत्री घेऊन <laughs> ती वेगळीच आहे. भिजून परत आजारी पडण्यापेक्षा छत्री घेतलेली बरी. मॅडमला आधार तेवढाच. हे पाणी पे, हे पाणी म्हणतो तर चला व्लॉगला संपूया.
जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तक लिए बाय बाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर की बाय बाय बाय. अरे बाप.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.